विद्यार्थी आणि शिक्षक मित्रांनो, नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 1893 भाऊ रंगारी, सरदार खाजबीवाले, गणपतराव घोटवडेकर यांनी पुण्यात पहिल्यांदा सार्वजनिक गणपती बसवले. 1917 रशियाने स्वतःला प्रजासत्ताक म्हणून घोषित केले. 1948 2 तासांच्या चकमकीनंतर भारतीय सैन्याने दौलताबादचा किल्ला जिंकून ताब्यात घेतला. 1949 हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा म्हणून घोषित करून हिंदी दिन साजरा करण्यात आला. इसवी सन 2000 मायक्रोसॉफ्ट कंपनीने विंडोज ME release केले. 1997 बिलासपूर अहमदाबाद हावडा एक्सप्रेस रेल्वे दुर्घटनेत 81 जण ठार झाले. 1960 Organisation of the Petroleum Exporting कंट्रीजची स्थापना करण्यात आली. 1995 संगीतकार दत्ता डावजेकर यांना महाराष्ट्र सरकारचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला. 1978 व्हेनेरा 2 हे रशियाचे अंतराळयान शुक्राकडे झेपावले. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह.